जो ग्रामपंचायतचा अपहार आहे हा किती लाख पर्यंत असावा असं तुम्हाला वाटतं?
माझ्या अंदाजे कमीत कमी सत्तर ते ऐंशी लाख रुपयाचा.
याची चौकशी तुम्ही फौजदारी स्वरूपाची करण्यासाठी अर्ज दाखल केलेले आहेत का पोलीस स्टेशनला?
हो, पोलीस स्टेशनला पण गेले, फैजपूर पोलीस स्टेशनला.
कोणत्या केल्या आहे? अ, तिथून काही आलं नाही का अजून तुम्हाला?
नाही, तिथून काही झालं नाही आम्हाला अजून.
तुमचं नाव काय ताई?
पूनम मनोज पाटील.
हं, तुम्ही आमरण उपोषणाला बसले, त्याचं कारण सांगता येईल का?
अ, त्याचं कारण असं आहे की पाडळसे गावामध्ये अ, कायद्याला न जुमानता भ्रष्टाचार जो चालू आहे त्याच्यामध्ये खूप प्रकारचा भोंगळ कारभार आहे, सरपंचाची मनमानी आहे. दुसरा विषय असा की ग्रामपंचायत सदस्यांना कोणत्याही प्रकारची दाद न देता परस्पर निर्णय घेणे चालू आहे.
अच्छा, काय निर्णय घेतात आहे?
कोणत्याही प्रकारची एन ओ सी ते कायद्यात बसत नाही ती. त्याच्यानंतर झालेले कामं त्यांना जर सांगितलं की ठेकेदारांना समोर आणा, ते आणत नाही. ठेकेदारांना कामं आमच्या समोर द्या, ते ते देत नाही. ठेकेदारांकडनं परस्पर पैसे वसूल करून क-, कामांची जी क्वालिटी आहे ती निकृष्ट दर्जाची चालू आहे. झालेले जे काम आहे त्या कामांमध्ये जवळपास, अ, दहा ते वीस टक्के कामं करतात, बाकीचे पैसे ते त्यांच्या खिशामध्ये घालतात.
किती रुपयाचा अपहार आहे आणि बोगस कामं करताय?
बोगस कामं जवळपास सत्तर टक्के कामं बोगस चालू आहे. आणि राहिला अपहार तर झालेला पंधरा वित्त आयोगामध्ये जवळपास आमचा निधी, अ, आतापर्यंत संपूर्ण झाला असेल जवळपास, अ, दीड कोटीच्या याच्यामध्ये जवळ सत्तर टक्के तुम्ही डायरेक्ट, अ, हेच धरून घ्या अपहार झाले.
अ, तुमचं काय म्हणणं आहे? उपोषणाला बसले, उपोषण जर अ, उपोषणामध्ये तुमच्या मागण्या नाही मंजूर झाल्या तर तुम्ही पुढचं पाऊल काय घेणार?
उपोषणा मंत्रालयापर्यंत उपोषणाला बसू आम्ही.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव अलका रघुनाथ सोनवणे, राहणार पाडळसा,
हं. प- तुम्ही कोणत्या पदावर आहे?
मी उपसरपंच. ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार चालू आहे, पण माझे ते काही ऐकत नाही. मी एक कागद मागितला सुद्धा ते देतात नाही. मी जर काही बोलले तर मला दबावाखाली घेतात ते.
अ, तुम्ही कशासाठी उपोषणाला बसले?
ग्रामपंचायत बेकायदेशीर कामे चालू आहे म्हणून मी उपोषणाला बसलेली आहे.
अ, तुमची काय अपेक्षा आहे?
माझी अपेक्षा सगळ्या व चौकशा लागलेल्या पाहिजे.